नमस्कार. या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राज्यात शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची मागणी सातत्याने पुढे येत असताना राज्याचे मुख्यमंत्री व अर्थमंत्री यांनी कर्जमाफीबाबत योग्य वेळी निर्णय घेण्यात येणार असल्याचे सांगितले. त्यानंतर आता महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील शेतकरी कर्जमाफीबाबत महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. अमरावती जिल्ह्यातील कौंडण्यपूर येथील विठ्ठल मंदिराच्या दर्शनासाठी गेल्यानंतर आयोजित कार्यक्रमातून राज्य सरकारच्या योजनानंतर माहिती देताना राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयावर बोलताना सरकारकडून कर्जमाफीचा निर्णय देखील घेतला जाईल अशी माहिती दिली. मात्र लेआउटवाल्यांना, फार्म हाऊसवाल्यांना आणि कर्ज काढून मर्सिडीज घेऊन फिरणाऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही असेही त्यांनी स्पष्ट केले. आपल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने लाडक्या बहिणींसाठी जो महिना 1500 रुपये सुरू केला होता तो पुढच्या काळात लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्यात येणार आहेत. आमच्या शेतकऱ्यांना आम्ही शेतकऱ्यांना शब्द दिला होता की शेतकऱ्यांना पुढील 5 वर्षे शेतात विजेचा बिल येणार नाही. तसेच आमच्या सरकारने सांगितले की खऱ्या खऱ्या गरजू शेतकऱ्यांना कर्जमाफी आम्ही देणार आहोत. त्यांनी कर्जमाफी आम्ही करणार आहोत, पण शेतीवर कर्ज काढून त्यांनी मर्सिडीज घेतल्या, ज्यांचे लेआउट आहेत, फार्म हाऊससाठी कर्ज घेतल्यानंतर कर्जमाफी भेटणार नाही. धन दांडग्यांना कर्जमाफी नको, ज्यांना गरज आहे त्यांनाच कर्जमाफी मिळायला हवी असे देखील चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट शब्दात सांगितले. कर्जमाफीसाठी उच्चस्तरीय समिती तयार होत आहे. अधिवेशन काळात ती समिती घोषित करू असे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले. शेतकरी कर्जमाफीबाबत मुख्यमंत्र्यांसोबत कालच चर्चा झाली आहे. आमची समिती तयार होत आहे. अधिवेशन काळात ती घोषित करू. येत्या 3 तारखेला 4 वाजतापासून रात्री 10 वाजेपर्यंत बच्चू कडू यांच्यासोबत विधानभवनात बैठक लावली आहे. माझ्या दालनात बैठका लावल्या आहेत. या बैठकीत 8 ते 10 मंत्री सोबत असतील. जेव्हा निर्णयाने शासन निर्णय होतील असेही त्यांनी सांगितले. यंदाच्या राज्यात विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाचा कार्यक्रम आणि वेळापत्रक निश्चित झाले आहे. त्यानुसार 30 जून ते 18 जुलै या काळात पावसासाठी अधिवेशन होणार आहे.